नमस्कार, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, राजाध्यक्षांच्या घरी मेहंदीची लगबग चालू असते. ते मालतीताई या सुधाताईंना बोलू लागतात, अहो खरंच खूप छान सजावट केली आहे तुम्ही आणि बाकी तयारी झाली का तुमची? तेव्हा सुधाताई बोलतात, अहो काय सांगू तुम्हाला, हे तर लग्नघर आहे, जोपर्यंत या दोघांच्या डोक्यावर अक्षता पडत नाहीत ना तोपर्यंत घरातली कामं काही संपणार नाही. ते मालतीताई बोलतात, अगदी बरोबर बोलताय तुम्ही. तेव्हा सुधाताई या मालतीताईंना बोलू लागतात, अहो बघा ना, तुमची मुलगी किती छान दिसते, खरंच खूप गोड दिसते ना. त्यावेळी सर्वजण तिच्याजवळ पाहू लागतात. त्यावेळी सुधाताई या शलाकाला बोलतात, अगं मेहंदीवाली अजून आली नाही आहे, कधी येणार आहे बघ ना फोन करून. त्यावेळी शलाका ही मेहंदीवालीला फोन करायला घेते, तितक्यातच ती येते. त्यावेळी सुधाताईंना ती बोलते, अहो आली ही बघा. त्यावेळी सुधाताई तिला बोलतात, आनंदीने जी डिझाईन सिलेक्ट केली आहे ना त्याच डिझाईनची मेहंदी काढायची. त्यावेळी ती हो बोलते. नंतर सुधाताई सर्वांना बोलतात, तुम्ही सर्वांनी नाश्ता करून घ्या. त्यावेळी त्या मालतीताईंना बोलतात, तुम्ही पण चला अगोदर नाश्ता करून घ्या, म्हणजे बाकी सगळ्यांच्या हातावर मेहंदी काढता येईल. असं बोलून सर्वजण नाश्ता करण्यासाठी निघून जातात. तर इकडे आनंदीच्या मेहंदीचा कार्यक्रम चालू होतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, केदार हा काही सामान घेऊन बाहेर अंशुमनला देण्यासाठी आलेला असतो. त्यावेळी तो अंशुमनला बोलतो, यामध्ये जे काही सामान लागेल तुला ते सगळं आहे, जा आणि तिथे आपला एक रूम आहे तिथे तू जाऊन तुला जे करायचं आहे ते कर. त्यावेळी अंशुमन ती पिशवी घेतो आणि त्यातली साडी वगैरे बघतो आणि तयारी करण्यासाठी निघून जातो. तर इकडे राजाध्यक्षांच्या घरी मेहंदीचा कार्यक्रम चालू असतो आणि सर्वजण डान्स करण्यासाठी सुरुवात करतात. त्यावेळी सुधाताई, आकांक्षा, लीना वहिनी सर्वजण डान्स करत असतात आणि छोटी सानूही खूप छान डान्स करत असते. त्यावेळी सर्वजण त्या सानूचं कौतुक करत असतात. तर आनंदी ही सानूजवळ पाहत असते. तितक्यातच तिथे अंशुमनची एंट्री होते. अंशुमन हा आनंदीजवळ खूप रागाने पाहत असतो आणि तो बाईच्या वेशात आल्यामुळे त्याला कोणीही ओळखत नसतं. तो आनंदीच्या जवळ जात आनंदीला हात लावतो. त्यावेळी आनंदी वरती पाहते तर अंशुमन असतो. आनंदीने अंशुमनला ओळखलेलं असतं, पण अंशुमनला वाटत असतं की आनंदीने आपल्याला ओळखलंच नसेल. तोही आनंदीजवळ रागाने पाहू लागतो. अंशुमनला पाहून आनंदीला खूप धक्काच बसतो. अंशुमनला पाहताच आनंदी उभी राहते आणि त्याच्याजवळ पाहतच राहते. तरी अंशुमन मागे मागे जात असतो. तरी आनंदीला लक्षात येतं की हा अंशुमनच आहे, म्हणून ती मोठ्यानेच आवाज देत सगळ्यांना बोलते, अंशुमन. तरी सर्वजण मात्र डान्समध्ये असतात, ते कोणाचाही लक्ष नसतो. तरी आनंदीने अंशुमन असे आवाज देतात. सर्वजण विचारतात, अगं आनंदी काय झालंय, कोण आलंय? तेव्हा आनंदी बोलते, अंशुमन आलाय. तरी सर्वजण बोलतात, नाही इथे अंशुमन नाही आलाय, आपणच सर्वजण आहोत. तितक्यातच सार्थक येतो आणि बोलतो, काय झालंय नक्की? तरी आनंदी बोलते, सार्थक सर अंशुमन. असं बोलून ती अंशुमनजवळ हात दाखवते आणि सार्थकनेही अंशुमनला ओळखलेलं असतं. साडीच्या वेशात असल्यामुळे अंशुमनला लगेचच कोणाला ओळखता येत नाही आणि अंशुमनलाही वाटत असतं की आपल्याला कोणीच ओळखणार नाही. मात्र सार्थकने अंशुमनला बरोबर ओळखलेलं असतं. ते अंशुमनला समजतात. अंशुमन खूप घाबरून जातो आणि सार्थकपासून वाचण्यासाठी तिथून पळत सुटत असतो. मात्र सार्थकही अंशुमनच्या मागे धावत असतो. तरी आनंदीही सार्थकला थांबवण्याचा प्रयत्न करते. ती मोठमोठ्याने आवाज देत बोलते, सार्थक सर तुम्ही नका जाऊ, अंशुमन कसाही माहिती आहे ना. तुम्ही सर्वजण आनंदीला सावरत असतात. तेव्हा सुधाताई बोलतात, आता सार्थक गेला आहे ना, त्याला योग्य धडा शिकवूनच तो मागे येईल.
तरी आनंदी बोलते, नाही, अंशुमन चांगला माणूस नाही आहे, जर सार्थकरावांना काही केलं तर. त्यावेळी ते आदर्श सरांना बोलू लागतात, आदर्श सर प्लीज जा ना तुम्ही पण, मला भीती वाटते खूप. तेव्हा आदर्श बोलतो, आनंदी तू नको टेन्शन घेऊस, मी जातोय ना. तरी आदर्शही अंशुमनच्या मागे मागे धावत असतो. तरी अंशुमन सार्थकपासून वाचण्यासाठी धावतच सुटलेला असतो. तरी सार्थक हा अंशुमनच्या मागोमाग असतो, तर सार्थकसोबत आदर्शही येत असतो. तरी दोघंही अंशुमनला पकडण्याचा प्रयत्न करतात, मात्र अंशुमन काही हाताला मिळत नाही. तितक्यातच तिथे मल्हार कामतची एंट्री होते. मल्हार हा अंशुमनच्या पायात पाय घालतो आणि त्याला खाली पाडतो. तरी तो त्याला पकडतो आणि आज सार्थकला विचारतो, हा कोण आहे? तरी सार्थक बोलतो, हा खूप मोठा मवाली गुंड आहे, ह्याला किती दिवस पकडण्याचा प्रयत्न केला पण हा काही हाताला मिळत नव्हता, पण आज तुमच्यामुळे मिळाला. तरी मल्हारला सार्थक विचारू लागतो, तुम्ही मल्हार कामतच ना? तरी सार्थकला मल्हार बोलतो की हो, मी मल्हार कामत. तरी सार्थक बोलतो, मी तुमचा खूप मोठा फॅन आहे. तरी अंशुमनही बोलू लागतो, हो ना, मीही तुमचा खूप मोठा फॅन आहे सर, प्लीज यांना मला सोडायला सांगा ना. तरी अंशुमनला वाटत असतं आता मल्हार कामत आपल्याला सोडवतील. तरी मल्हार बोलतो, तू जरी माझा कितीही मोठा फॅन असलास तरी तू एक गुन्हेगार आहे, त्यामुळे तुला शिक्षाही व्हायलाच पाहिजे. तरी सार्थक हा मल्हार कामतचे आभार मानत बोलतो, thank you, तुमच्यामुळे मला हा गुन्हेगार पकडायला मिळाला. तरी मल्हार हा सार्थक आणि आदर्शला बोलू लागतो, याला प्लीज सोडू नका, याला शिक्षा तर व्हायलाच पाहिजे, आणि हो तुम्हाला काही गरज पडली तर मला नक्की सांगा, मी येईनच. असं बोलून मल्हार तिथून निघून जातो. तर सार्थक आणि आदर्श या दोघांनी अंशुमनला पकडून ठेवलेलंच असतं. तर सार्थक हा खूप रागानेच अंशुमनला मारत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सर्वजण आनंदीला शांत करण्याचा प्रयत्न करतात, मात्र आनंदी बोलते, नाही, सार्थक सर फोनही उचलत नाही, त्यामुळे मला त्यांच्या मागोमाग जावंच लागेल. असं बोलून आनंदी जात असते. तरी सुधाताई बोलतात, अगं तुझ्या हात मेहंदीचे आहेत, प्लीज नको जाऊ. तरी अण्णाई बोलतात की सार्थकरावांना काही होणार नाही आनंदी बाळा, प्लीज तू शांत हो. तरी आनंदी बोलते, अण्णा तुम्हाला माहिती आहे ना तो हैवान आहे माणूस. त्यावेळी सर्वजण बोलतात, अगं सार्थक एकटा नाही, आदर्शसुद्धा त्याच्यासोबत आहेच. तितक्यातच सार्थक तिथे येतो. त्यावेळी सुधाताई बोलतात, बरं झालं तू आलास, माझा जीव अगदी भांड्यात पडला होता आणि ही तर तुझ्या मागे मागे यायला निघाली होती, कसं बसं हिला थांबवलं आहे. त्यावेळी सार्थक बोलला लागतो, अहो काय चाललंय तुमचं, तुम्ही एवढं का घाबरताय, तुमचा विश्वास नाही आहे का माझ्यावर? अहो मी त्याला नाही सहजासहजी सोडणार आहे. तरी आनंदी बोलू लागते, माझा तुमच्यावर विश्वास पूर्ण आहे, पण तो माणूस नीट नाही याची मला भीती वाटते आणि तो काहीही करू शकतो. तेव्हा सार्थक बोलू लागतो, तो काहीही करणार नाही, तुम्ही घाबरू नका, तो तेवढा करणार शक्यच नाही, तो फक्त घाबरवण्याचा प्रयत्न करतोय आणि आता तर तो बाहेर सुटणारच नाही, अशी आम्ही त्याची व्यवस्थाही केली आहे. तेव्हा आनंदी बोलू लागते, पण तुम्ही काय केलं आहे? तेव्हा सार्थक सगळा घडलेला प्रकार सांगतो. त्याने त्याला किडनॅप करून ठेवलेलं असतं आणि त्याला बांधलेलं असतं. तेव्हा त्याला सार्थकने आणि आदर्शने खूप मारलेलं असतं. तेव्हा सार्थक त्याला बोललेला असतो की काही झालं तरी तुझ्यासमोरच आम्ही लग्न करणार आहोत आणि तुला तर इथून मी सुटायला देणारच नाही. प्रत्येक वेळी तू आनंदींना त्रास देणार आणि आम्ही तो सहन करणार का?
तरी आनंदी बोलूच लागते की पण तुम्ही त्याला कुठे ठेवलं आहे? तरी सार्थक हा केदारजवळ पाहतो आणि आनंदींना बोलतो, मी एका त्याला वेगळ्या ठिकाणी ठेवलं आहे, ते ठिकाण मी कोणालाही सांगू शकत नाही, पण तो आता या घरात येणार नाही आणि वाकड्या नजरेने पाहणारसुद्धा नाही. त्यामुळे आता तुम्ही सगळ्यांनी रिलॅक्स व्हा आणि मेहंदीचा कार्यक्रम चालू ठेवा. तरी आदर्श बोलतो, आनंदी तू काळजी नको करूस, मी आणि सार्थकने त्याची व्यवस्था अगदी चोख केलेली आहे, आता या घरामध्ये कोणतंही विघ्न येणार नाही. तरी आनंदी खूप खुश होते. तरी सार्थक तिच्या हातावर पाहतो तर मेहंदी थोडीच काढलेली असते. तरी सार्थक बोलतो, हे काय एवढीच मेहंदी? तरी मालतीताई बोलू लागतात, मेहंदीचा कार्यक्रम चालू होता आणि हा गोंधळ झाला. तरी सार्थक बोलतो, आता तुम्ही सगळ्यांनी रिलॅक्स व्हा आणि मेहंदीचा कार्यक्रम चालू करा बघू. तरी सार्थकला आकांक्षा बोलू लागते, अरे दादा पण ती मेहंदीवाली तर घाबरून निघून गेली. तरी सर्वजण विचार करू लागतात की आता काय करायचं. तरी सुधाताई आणि मालतीताई बोलू लागतात, काही टेन्शन घेऊ नका. तरी मालतीताई बोलतात, आमची लीना खूप छान मेहंदी काढते, ती काढेल आनंदीच्या हातावर. तरी सुधाताई बोलू लागतात, हो ना, आकांक्षा आणि शलाकाही मेहंदी खूप छान काढतात. तरी सर्वजण बोलतात, चालेल मग आता आपण मेहंदीचा कार्यक्रम सुरू करू. लीनावहिनी ही आनंदीच्या हातावर मेहंदी काढत असते तर शलाका, आकांक्षा इतर सगळ्यांच्या हातावर मेहंदी काढत असतात. आनंदीही खूप खुश असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं रेश्मा ही केदारला विचारत असते, अरे अंशुमन कुठे आहे? तरी केदार बोलू लागतो, अंशुमनला सार्थकने पकडलं आहे आणि आता तो कुठे आहे हे आपल्यालाही समजणार नाही. जर सासूबाई असल्या असत्या तर काहीतरी लिंक लागली असती, पण त्याही आमंत्रण देण्यासाठी निघून गेले आहेत. तरी रेश्मा बोलते, मग त्यांना काही एवढा आनंद झाला आहे का ते आमंत्रणासाठी निघून गेले आहेत ते? तरी केदार बोलू लागतो, नाही ते गेले आहेत तेच योग्य झालं आहे, जर ते इथे असल्या ना तर सगळा संशय त्यांच्यावर आला असता, पण आता त्यांना कळवावं लागेल की अंशुमन पकडला गेला आहे, त्या जर आल्या तर आपल्याला समजेल. तर रेश्मा मात्र खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर सुधाताईंनी वृंदाला फोन केलेला असतो आणि बोलतात, काय गं भावाजवळ आमंत्रण द्यायला गेलीस ती तिथेच राहिलीस, अगं किती दिवस झाले आता येणार आहेस की नाही, अगं लवकर ये, इथे अंशुमन पण पकडला गेला आहे, त्यामुळे आता कार्यक्रमामध्ये कोणतंही विघ्न येणार नाही, त्यामुळे तू लवकर ये बघू आणि जास्त काही आता आमंत्रण देत राहू नकोस, इथे तुझी गरज आहे, त्यामुळे तिथलं काही सगळं आवर आणि पटकन निघून ये. तितक्यातच आकांक्षा आईला आवाज देते. तरी सुधाताई बोलतात, चल मी आता फोन ठेवते, मला खूप कामं आहेत, असं बोलून सुधाताई तिचा फोन ठेवतात. तर दुसरीकडे सार्थक आणि आदर्श बाहेर उभे असतात. तरी सार्थक बोलतो, आपण त्याला कार्यालयात डांबून ठेवलं हे खरंच चुकीचं तर नाही ना केलं आहे? तरी आदर्श बोलतो, अरे तू एवढं का टेन्शन घेतोयस, आणि तो जर सुटला तर मी आहेच ना. तरी सार्थक बोलू लागतो, पण तो सुटला आणि परत काही विघ्न आलं तर? तरी आदर्श बोलतो, असं काही होणार नाही, माझा लक्ष आहे. तरी सार्थक बोलू लागतो, पण भाई तो तुला एकट्याला हँडल होईल का? तरी आदर्श बोलतो, बस का, तुझा एवढाच विश्वास आहे माझ्यावर, अरे मी जर मनावर आणलं तर काहीही करू शकतो हे तुलाही माहिती आहे ना. तरी सार्थक बोलतो, हो म्हणजे तू आता मनावर घेच. तरी आदर्श हा बोलू लागतो, लक्षात ठेव सार्थक, कितीतरी दिवसानंतर तुझ्या आयुष्यात आनंद आलाय, त्या आनंदीने खूप काही सहन केलं आहे, या घरातल्यांची मनं जिंकण्यासाठी अगदी तिला परीक्षाही द्यावी लागली आहे आणि फायनली तुमचं लग्न होतंय, त्या आनंदीने हिमतीने सर्वांची मनं सांभाळलीत, सर्वांची मनं जिंकून घेतली आहेत. त्यामुळे तुम्ही प्रत्येक माणसाला जिंकलात आणि आता चांगल्या प्रकारे तुमचं लग्न होणार आहे, ते खूप महत्त्वाचं आहे. आणि एक लक्षात ठेव, यापुढे आनंदींना सुखात ठेव. तरी सार्थक बोलू लागतो, हो भाई, मी आता आनंदींना जे सुख मिळालं नाही ना ते सगळं देणार आहे. त्यांना हवं नको ते सगळं देईन. त्यांच्या आयुष्यात आता दुःखाचा क्षण मी येऊही देणार नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आनंदीची आई खूप रडत असते. त्यावेळी ती बोलत असते, काय चाललंय माझ्या आनंदीच्या आयुष्यात? प्रत्येक वेळी पाहावं त्यावेळी तिच्या आयुष्यात फक्त विघ्नच येत असतं. तिच्या आयुष्यात आनंदाचा क्षण येतच नाही. आनंद आला की त्याच्या मागोमाग दुःख येतं. काय चाललंय तेच समजत नाही. माहिती आहे ना तुम्हाला, अंशुमन बोलला होता तुमच्या मुलीला मी सुखाने जगू देणार नाही आणि आता तो तेच करतोय. त्यावेळी त्या हात जोडून बोलू लागतात, देवाच्या मनात काय आहे तेच कळत नाही. देवा प्लीज, जे काही दुःखद माझ्या मुलीच्या वाट्याला आहे ते मला दे, पण माझ्या मुलीच्या आयुष्यात सुखाने सगळं होऊ देत. त्यावेळी अण्णाही हात जोडून बोलू लागतात, हे लग्न निर्विघ्नपणे पार पडून दे देवा, माझ्या मुलीच्या आयुष्यात सुख येऊन देत. तवी अण्णा हे मालतीताईंना धीर देत बोलू लागतात, आता काही होणार नाही, जे काही होणार ते योग्यच होणार आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, अंशुमन स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. तितक्यातच सार्थक आणि आदर्श तिथे येतात आणि त्याच्यासाठी वडापाव घेऊन येतात. तवी सार्थक हा त्याच्या तोंडावरची पट्टी काढतो आणि त्याला वडापाव देत असतो. तवी अंशुमन बोलू लागतो, मला नको आहे. तवी सार्थक आणि आदर्श बोलू लागतात, ह्याला जास्तच माज आलाय आणि ह्याला स्वतःहून खायचंच नसेल, आपण भरवावं लागेल असं बोलतात. सार्थक हा त्याच्या तोंडामध्ये वडापाव कोंबतो, मात्र अंशुमन हा तो टाकून देतो. तवी सार्थक बोलू लागतो, आता ह्याला जास्तच माज आलाय, राहायचं आहे ना उपाशी मग राहू दे. आदर्श त्याला खूप मारतो आणि त्यानंतर पुन्हा एकदा त्याच्या तोंडाला चिकटपट्टी लावतात आणि त्याला बोलतात, तुला उपाशीच मरायचं आहे ना तर मर उपाशी, असं बोलून ते दोघंही निघून जातात. तवी सार्थक आणि आदर्श निघून गेल्यावर अंशुमन स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळी तो इकडे तिकडे काही मिळतं की हे बघत असतो. तर पुढील भागात पाहायला मिळतं, तिथल्या एखाद्या वस्तूने अंशुमन स्वतःला सोडून घेतो आणि बोलू लागतो, हा अंशुमन जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आनंदी आणि सार्थक तुमचं मी लग्न होऊच देणार नाही, असं बोलून तो बाहेर पडणारच. इतक्यातच तिथे आदर्श येतो आणि आदर्श अंशुमनला अडवण्याचा प्रयत्न करतो, मात्र अंशुमन आदर्शच्या हातातून सुटण्याचा प्रयत्न करत असतो. तरी आदर्श हा रागानेच त्याला ढकलून देतो आणि त्या झटापटीमध्ये अंशुमन एका वस्तूला जाऊन आदळतो आणि त्यामध्ये अंशुमनच्या डोक्याला खूप मार लागलेला असतो. त्यामुळे अंशुमन हा बेशुद्ध झालेला असतो. तरी आदर्श त्याला पुन्हा एकदा मारायला जाणार, इतक्यातच पाहतो तर अंशुमन हा बेशुद्ध झालेला असतो. ते पाहून आदर्श खूप घाबरून जातो. तो अंशुमनला आवाज देऊ लागतो, मात्र अंशुमनचं काहीच प्रत्युत्तर नसतं. तरी अंशुमन हा बेशुद्ध पडलेला असतो. सार्थक आणि आनंदीचं लग्न निर्विघ्नपणे पार पडेल की नाही हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.